मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व श्री ओम योगातर्फे महिलांसाठी योगा दिनानिमित्ताने योगा प्रात्यक्षिके कार्यक्रम. भाजपा नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर व श्री ओम योगातर्फे योगा दिनानिमित्ताने महिलांसाठी खास योगा प्रात्यक्षिके कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून भाजपा ज्येष्ठ नेते महेश हिरे, सातपूर भाजपा मंडल अध्यक्ष नारायण जाधव, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, सौ कल्पना किरण पाटोळे उपस्थित होत्या. यावेळी श्री ओम योगातर्फे विविध स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यामधील विजेत्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके देण्यात आली. या कार्यक्रमासाठी माजी नगरसेविका सौ माधुरी गणेश बोलकर यांचे विशेष सहकार्य लाभल्याचे योग शिक्षिका सौ पल्लवी अवसरकर, सौ रंजना पगार यांनी सांगितले. यावेळी सौ मंगला महाले, सुनीता सूर्यवंशी, मनीषा कुमावत, रोहिणी हनुमंते, सुनीता पाटील, नंदिनी बुंडेकर, सपना सूर्यवंशी, सुवर्णा कुमावत, मयुरी शिंदे, रुचिता उगले, सोनल सोनार या महिलांनी या योगा प्रात्यक्षिकांमध्ये सहभाग नोंदविला होता.
श्रीयोग या संस्थेने आज योग दिनानिमित्त इथे सर्व महिला भगिनी जमलेल्या आहेत. आणि मगाशी सहा सात ठिकाणी कार्यक्रम होता आणि एक तासाचाच फॅन असल्यामुळं त्यांना सर्व ठिकाणी जाता नाही आलं. बदली खेळाडू म्हणून आम्ही दोघं आलोय. योग दिनाच्या मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि गणेश भाऊंनी मला सांगितलं की मागच्या योगा हॉलमध्ये तुम्ही रेग्युलर करता म्हटलं योगा. खूप योगाने रोग निवारण आपण जे म्हणतो ते खरं आहे. माननीय मोदीजींनी 21 जून हा दिवस पूर्ण जगाला योग करायला भाग पाडलं आणि सगळ्या जगानं ते स्वीकारलं. आत्ता जे तुमचे प्रात्यक्षिक झाले ते खरंच खूप सुंदर होते. अजूनही महिला अजून पावसामुळे आल्या नाही, अजून छान झालं असतं. आणि गणेश भाऊ आणि माधुरीताई नेहमीच या सर्व उपक्रमांना तुम्हाला सहकार्य करत असतात. मी त्या दोघांचंही मी या कार्यक्रमानिमित्त आभार मानतो आणि पुन्हा एकदा मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. जय श्रीराम.
हिरे बाळा नारायण भाऊ गणेश बोलकर यांनी इथं उपस्थित आले, मनापासून आभार. खरंच ताई येणार होत्या, ताईने सांगितलं होतं मी येईल, पण काही कारणानुसार ताई आल्या नाही, त्याबद्दल महेश भाऊ आलेले आहेत. आज ओम योगा हा योगा भाऊ मी सांगते म्हणजे 9 वर्षापासून आपण योगा हॉल म्हणून दिलेला आहे. 9 वर्षापासून पल्लवी ताई तिथे योगा चालवतात. म्हणजे एवढ्या महिलांना ट्रेन केलेलं आहे ना की प्रत्येक वेळेस वेगवेगळे आसनं बघायला मिळतात. इतकं छान आसनांचं प्रदर्शन केलं. मी खरंच पल्लवी ताईसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या. पल्लवी ताई आणि हा, पगारे ताई, हे दोन मॅडम आहेत. ह्या एवढे या दोघं मॅडम तिथं योगा चालवतात. दोघं टर्म असतात ते 4 ते 5, 5 ते 6, सकाळी 6 ते 7, 7 ते 8, सकाळ संध्याकाळ दोघं टाइम असते योगा. खरंच इथं खूप महिलांना एवढं घडवलेलं आहे त्यांनी की काही महिलांना खूप आजार होते, बीपी, शुगर, खूप काही असे आजार असताना त्या मुक्त केलेले. की आज दोन तीन ज्येष्ठ मावशी आहेत, त्यांना खूप काही त्रास होता, पण ज्या कंटिन्यू योगा करायला लागल्या त्यांचा पूर्ण म्हणजे आजार पण गेलेला आहे. म्हणजे तर यांच्यामुळे खूप कष्ट घेतात या महिलांचे. मी सगळ्यांचे मनापासून आभार मानते.
या योग दिवशी आपल्या भारताचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी जागतिक योगा दिन हा साजरा करायला लावला आहे. योगाचं महत्त्व अतिशय छान आहे. आपल्या प्रत्येकाला शरीराला योगाची गरज आहे. जे जे आसनं आपल्याकडनं आपले गुरुजी करून घेतात, त्या माध्यमातून आपण जर तो योगा रोज 30 मिनिटं जरी केला तर आपल्याला स्वतःला खूप मोठं स्वास्थ्य आणि कुठल्याही प्रकारचे आजार आपल्याला लागत नाही, असा हा योगा आहे. आजच्या या योगा दिनी या ठिकाणी उपस्थित आदरणीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक महेश भाऊ हिरे, नगरसेविका आदरणीय माधुरीताई बोलकर, आमचे ज्येष्ठ बंधू आदरणीय गणेश भाऊ बोलकर, उपस्थित सर्व शिक्षक आणि सर्व आपण उपस्थित बंधू आणि भगिनींनो, जय श्रीराम.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.